देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या. आज किती लोकांना कळवळा आहे सांगायचं. या व्यासपीठावरून कोणी सांगितलं? किती कळवळ्यांना सांगितलं? फक्त गप्पा गोष्टी करायच्या आणि निघून जायचं. यांना माहीत नाही का व्यासपीठावरून काय सांगायला? इथे तर संत सांगिततात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविधी परोपकार आहे.
संतांच्या बरोबर.
मग आपण काय करतो?
आता पुसटवतो, पैसे द्या तेव्हा सांगतो, पैसे द्या.
<laughs> हो हो बाबा, गोष्ट खरी आहे, पैसे द्या. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, देते घेते दोन्ही कुळ ग कुळ, हे कळत नाही का?
नरक
जो हे व्यासपीठावरून बोलतो त्याला कळत नाही, त्याला पाहिलं नाही का? नाथ महाराजांनी सांगितलं, कथा जो करुणी धैर्य जो घेती आणि उभा अंदाजाती नरकामध्ये. याचं काय? अरे आज तुम्ही नरकामध्ये चालेत, जगाला सगळं खोटं सांगून राहिलेत आणि पैसा उकळवतात. संतांनी किती पैसे घेतले? माऊलीने किती पैसे घेतले? नाथ महाराजांनी किती पैसे घेतले? तुकाराम महाराजांनी किती पैसे घेतले? हा हा त्यांनी नजराना परत पाठवला ना, आपण नजराना खिशात भरतो.
नजराणा परत पाठवतो.
अरे लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. या व्यासपीठावर जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. का का नाही सांगत खरं? त्यांनाच अनुभव नाही ना, तेच निघून आहेत ना. का ते काय जगाला ज्ञान ज्ञान सांगणार आहेत? काय ज्ञान सांगणार आहेत? आधी कळवून या, मग जगाला सांगा. आज या आता काय झालं माहिती आहे का? संस्था निघाल्या, जायचं कीर्तन काय असेल ते शिकायचं. मग बुवा भट सगळेच बुवा झाले आता, पण सद्गुरू कोणी झाला नाही, सगळे बुवा आहेत. का सगळे बुवा आहेत आणि सद्गुरू होणारही नाही.
सद्गुरू हो, सद्गुरू होणारही नाही, कारण सत्य वस्तूचा संबंध येत नाही, त्यामुळे सद्गुरू होऊ शकत नाही.
हा, जे सत्य वस्तू सांगतील ते सद्गुरू.
हो, सत्य जगात काय आहे आणि जग
हा, सत्य काय आहे जगात ते सांगायला पाहिजे ना.
हे सगळं त्यावरच नटलेलं आहे आणि तेच दिसत नाही आंधळ्यांना.
हा, आणि ते दिसत नाही, ते दिसायला पाहिजे ना. संतांनी ते सांगितलं, जे दिसत नाही ते सांगितलं. म्हणून तुम्हाला सांगतो का, जी गेली ती आई का जी आता आहे ती आई, हे उदाहरण सांगितलं होतं तुम्हाला.
हा,
मग हेच कळत नाही ना. मग हा बाबा काय असं म्हणतो, तिथं मांडीवर आहे ना तुझ्या, तू बोंबलतो ना आई गेली आई गेली. अरे आई तर तुझ्या जवळ आहे ना. मग आई गेली कोणची? आतली गेली का बाहेरली गेली? संतांची प्रमाण आहे ना, चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलावी ते हरिविन, देखावी ऐकावी एक नारायण, आणि तयाचे भजन.
कोणाची चुकू नको.
आणि नेमके आपण भजन चुकलो. माऊलीने भजन सांगितले ना, नामा संकीर्तन साधन पाय सोपे आणि जळतील पापे.
जन्मांतराचे
म्हणून मज पामराची काय थोरपण, पायाची वाहन काय बरी. जे काही बोललो असेल ते माझ्या सद्गुरूचे आणि जे काही माझ्या मुखामधून वाईट शब्द गेले.